दिल्लीतील नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यापुढे राजकीय गोटात हालचाली वाढल्या आहेत. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यातील कोणत्याही खासदारांची वर्णी लागणार, याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. या मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला एक मंत्रिपद मिळणार आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून कोणाला केंद्रीय मंत्रिपद मिळणार, याकडे साऱ्यांच्या नजरा आहेत. या मंत्रिपदासाठी दोन खासदारांच्या नावाची चर्चा आहे. तर काही खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या नावासाठी आग्रही आहेत. याचदरम्यान, मंत्रिपदाचा निर्णय मेरीटच्या आधारावरती होईल, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. नरेंद्र मोदी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबतच घटक पक्षातील अठरा जण मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात श्रीकांत शिंदे यांची वर्णी लावण्याची आग्रही मागणी शिंदे गटातील काही खासदारांनी केली आहे. मंत्री श्रीकांत शिं मात्र श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद द्यावं, अशी मागणी काही खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडली. यानंतर खासदारांचे मेरिट पाहूनच मंत्रिपदासाठी मी त्यांचा विचार करेन, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व खासदारांना सांगितलं आहे. पक्षातील सर्व खासदारांनी डॉ. श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळावं, यासाठी आग्रही भूमिका मुख्यमंत्र्यांसमोरच मांडली होती. मुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं. मात्र सर्व खासदारांचं मेरिट पाहूनच मी निर्णय घेईन, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान, शिंदे गटातील एका मंत्रिपदासाठी प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे या दोन्ही खासदारांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे कोणाच्या गो त्यामुळे कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ त्यामुळे कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे.